पूर्वीचे ट्रम्प आणि आताचे ट्रम्प याच्यामध्ये काय फरक दिसतो?
मेजर फरक दिसतो. पूर्वीचा ट्रम्प म्हणजे ॲडवायझर्सना ऐकत होता, इथे की त्याला असं वाटतं की मी काहीच चूक करणार नाही. ते म्हणतात मला गॉडने पाठवलं इथे.
<laughs> आणि मोदींबरोबर असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधांना ते महत्त्व देतात का, असं तुम्हाला वाटतं का? कारण
भारत अमेरिकनांच्या दृष्टीने एवढा मोठा ट्रेडिंग पार्टनर नाही आहे.
नाहीये. जगात एकूण मंदीचं चित्र आहे, तर अमेरिकेत खरीच परिस्थिती काय?
Low expectations, high cost of living आणि हे इम्पोर्टचं सगळं नाटक जे चाललं आहे त्याच्या पुढे आता काय होणार हे अँटिसिपेशन, हे सगळं नेगेटिव्ह आहे.
नमस्कार, मी मुकुंद लेले. आज एका वेगळ्या कारणासाठी आणि एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आज आपण एकत्र आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत distinguished professor, Metropolitan State University of डेन्व्हरचे प्राध्यापक किशोर कुलकर्णी सर, जे Society of Indian Academics in अमेरिकेचे अध्यक्ष पण आहेत. आज ते खास अमेरिकेहून इथं पुण्यात आलेले असताना आज आपण हा भेटीचा योग जुळवून आणलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र अलीकडच्याच काळामध्ये म्हणजे 2 महिन्यापूर्वीच Donald trump यांनी हाती घेतलेली आहेत आणि त्यानंतर त्यांनी बरेच धडाकेबाज निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं अमेरिका, Donald trump यांचे निर्णय हे सध्या खूपच चर्चेत आहेत. या पार्श्वभूमीवर प्राध्यापक कुलकर्णी सरांबरोबर आपल्याला थोड्याशा गप्पा मारायच्या आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तर मी सर्वप्रथम कुलकर्णी सरांचं पहिल्यांदा स्वागत करतो सकाळच्या कार्यालयामध्ये आणि चर्चेला सुरुवात करतो.
धन्यवाद.
सर, आपल्याला आत्ता जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं Donald trump यांनी सूत्र नुकतीच स्वीकारलेली आहेत आणि त्यांनी धडाकेबाज निर्णय घ्यायला पण सुरुवात केलेली आहे आणि विशेषतः टेरिफचा विषय, जो आयात शुल्काचा विषय आहे, तो सध्या सगळीकडे गाजतोय आणि त्याचे परिणाम वेगवेगळ्या मार्केट्सवरती होताना पण दिसत आहेत. तर ह्या निर्णयाकडे कसं बघताय तुम्ही? आणि Donald trump आता हे दुसऱ्यांदा झालेले आहेत, त्यामुळे आधीचे Donald trump आणि आताचे Donald trump ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय? ह्या निर्णय घेण्यामागची त्यांची भूमिका काय आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही सांगावं.
हो, खरं म्हणजे मी आता अर्थशास्त्र या विषयामध्ये शिक्षण आणि प्राध्यापन असं जवळजवळ 50 वर्ष मी त्याच्यामध्ये आहे आणि या 50 वर्षामध्ये मी इंटरनॅशनल Economics म्हणा किंवा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र हे विषय मी खूप अभ्यासले पण आहेत, शिकवले पण आहेत. आणि अर्थशास्त्राच्या दृष्टीने तुम्ही जेव्हा इम्पोर्ट टॅरिफ बसवता त्याच्यामध्ये तुमच्या देशाचा फायदा काही नसतो. त्याचं मेन कारण असं असतं की कन्झ्युमर्सना होणारा तोटा, जेव्हा जेव्हा इम्पोर्ट टॅरिफ होतात तेव्हा प्रायसेस वर जातात आणि प्राईस वर गेले की कन्झ्युमर्सना वेलफेअर कमी होतं. तर तो तोटा वेलफेअरचा हा overwhelmingly higher than the gain to the domestic producers and also the gain of the government. तर त्या दृष्टीने Economics मध्ये भरपूर थिअरीज अशा आहेत की ते प्रूव्ह करतात आणि त्यामुळे रॅशनल इकॉनॉमिस्ट तुम्हाला कधीच असं सांगू शकणार नाही की ते इम्पोर्ट टॅरिफ करणं ही एक चांगली गोष्ट आहे.
ओके. पण या टेरिफ चा निर्णय जो घेतला जातोय त्याचे नक्की लाभार्थी कोण असतील, म्हणजे फायदा नक्की कोणाला होईल आणि फटका कोणाला बसेल?
व दोन तीन लाभार्थी आहेत. एक म्हणजे पॉलिटिशियन्स. हे पॉलिटिकल टूल इतकं पॉवरफुल आहे की तुम्ही कुठल्याही कंट्रीला सांगता की तुम्ही मी सांगतो तसं वागा, नाही तर मी इम्पोर्ट टॅरिफ बसवेन तुझ्यावर. आणि that is exactly what President Trump is doing.
Okay.
आणि पॉलिटिकल टूल म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे ते वापरलेलं आहे, कारण कॅनडाने सुद्धा अप्रूव्ह केलं की आम्ही 10,000 तिथे पोलीस फोर्स बसवू ऑन the border.
ओके.
मेक्सिकोने पण केलं आणि मग त्याचे पॉलिटिकल गेन्स मिळाले. नंतर तुम्ही थोडेफार गेन तुमच्या अमेरिकन प्रोड्युसर्सना देऊ शकता, पण बेसिकली मी म्हटल्याप्रमाणे प्रोड्युसर्सचे गेन आणि कन्झ्युमर्सचा लॉस, याच्यामध्ये कन्झ्युमर्सचा लॉस हा सर्वात मोठा असतो.
ओके. असं म्हटलं जातं की Donald trump हे थोडेसे हुकुमशाही पद्धतीने वागतात आणि त्यांचे निर्णय हे फारसे ते त्यांच्या मनात येईल त्या पद्धतीने ते घेतात. तर हे घेताना अमेरिकेतल्या लोकांचा ह्या गोष्टींना किती पाठिंबा असतो?
व थोडेफार अजिबात नाही, पूर्णपणे घेतात ते. तर त्यांची हुकुमशाहीची पद्धत ही आता ह्या सेकंड टर्मला खूपच जास्त आहे, कारण त्याला दोन कारण आहेत माझ्या मते.
ओके, हो, येस. ओके.
एक कारण म्हणजे की डोनाल्ड ट्रम्पच्या मनामध्ये असं पूर्ण बसलेलं आहे की majority Americans are behind me because I got elected.
हां.
आणि दुसरं म्हणजे त्यांना लिटरली असं वाटतं की त्यांच्यावर झालेला खुनाचा, त्यांच्यावर झालेला असॅसिनेशनचा अटेम्प्ट, त्याच्यातनं ते जे वाचले त्याच्यामध्ये गॉडचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे आणि म्हणून ते त्यांना असं वाटतं की ते actually whatever he is doing is right.
हां, ओके. Okay. पण मग या निर्णयांना जनतेचा आणि विरोधी पक्षाचा अशा पद्धतीने काही पाठिंबा किंवा विरोध होताना दिसतो?
हो आणि नाही. विरोधी पक्ष ऑब्व्हियसली त्याच्याबरोबर बोलतात, अकॅडमिशियन्स पण बोलतात टॅरिफबद्दल, पण त्यांना थोडीफार सिम्पती इमिग्रेशन स्टँड्सवर मिळते, कारण इमिग्रेशनमध्ये त्यांचं म्हणणं आहे इलिगल इमिग्रेशन ताबडतोब थांबवा, बॉर्डर्स ताबडतोब हे करा.
बोलणारच. हां. हां. ओके. हां.
तर त्यासाठी बरेच अमेरिकन्स आर फॉर that आणि त्यासाठी त्यांचं भवितव्य त्या बाबतीत चांगलं आहे.
okay. ओके. इलिगल इमिग्रेशनचा मुद्दा खूप गाजतोय तिकडं. तर साधारणपणे अमेरिकेमध्ये कोणत्या प्रकारचे किंवा कोणत्या देशातली लोक जास्त प्रमाणात तिथं आहेत असं दिसतं?
व नंबर वन देश म्हणजे मेक्सिको.
ओके.
पण मेक्सिकोपासनं बॉर्डर क्रॉस करून इतर देशाची लोकंसुद्धा प्रथम मेक्सिकोत येतात आणि मग अमेरिकेत येतात.
ओके.
निकारागुआ, व्हेनेझुएला हे कंट्रीजमध्ये जास्त त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणारे आहेत, कारण Venezuela especially have a very miserable economy and miserable lifestyle.
okay.
त्यामुळे ते त्यांना वाटत नाही असं की आपण काही फार निराळं करतोय की Venezuela to Mexico, Mexico to US करायला. Colombia is another one. तर त्या दृष्टीने मेक्सिको बॉर्डर वापरली जाते, पण इतर देशसुद्धा वापरतात.
ओके. आणि या बाबतीमध्ये भारताकडं कसं बघितलं जातं? कारण भारतातली बरीच मोठी कम्युनिटी, विशेषतः IT सेक्टरमध्ये आपली लोकं बरीच तिथं आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने ते काम करतायत, मोठ्या पदांवरती पण पोचलेली आहेत. तर त्यांचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन, विशेषतः पंतप्रधान Narendra Modi यांच्याबरोबर असले त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध लक्षात घेता ते भारताकडे कसं बघतात?
व भारताकडे बघायची दृष्टी ही निरनिराळ्या लोकांची निरनिराळी आहे.
ओके.
बरेचसे अमेरिकनांना भारतीय आणि मेक्सिको याच्यातला फरक पण कळायचा नाही, कारण आपण साधारण सारखेच दिसतो त्यांना.
त्यांना दिसतो तसे.
त्यांना दिसतो, ते आपल्याला नाही आपण दिसतो सारखे, पण त्यांना दिसतो.
बरोबर.
मग त्यांना असं वाटतं आपण पण मेक्सिकन, मग त्यांना वाटतं आपण पण इलिगल आहोत आणि मग त्यांना वाटतं आपण अनएज्युकेटेड आहोत.
हां. हो.
आणि जनरली स्पीकिंग अमेरिकेमध्ये भारतीय जनता ही उच्च प्रकारे शिक्षित पण आहे, उच्च प्रकारे प्रोडक्टिव्ह पण आहे, इंडस्ट्रियलिस्ट पण आहे आणि त्यामुळे we are the richest ethnic community in America, Indians.
हो. हो.
General American ना सगळ्यांना ही गोष्ट माहीत नाही आहे.
ओके.
काहींना माहिती आहे, ट्रम्पला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आपल्याला भरपूर रिस्पेक्ट मिळतो.
मिळतो. आणि मोदींबरोबर असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधांना ते महत्त्व देतात का, असं तुम्हाला वाटतं का? कारण आपल्या इकडे त्याची चर्चा खूप होते, पण प्रत्यक्ष तिकडं चित्र काय असतं?
व तिकडे चित्र हे म्हणजे इंडिया किंवा भारत अमेरिकनांच्या दृष्टीने एवढा मोठा ट्रेडिंग पार्टनर नाही आहे, कारण त्यांच्या डोक्यात जास्त मेक्सिको, कॅनडा आणि युरोप आणि चीन आणि युरोपियन युनियन, ती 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 चार जर देश एकत्र केले तर आणि जपान, प्रॉब्ली व्हिएतनाम, ते त्यांच्याकडे त्यांचं लक्ष जास्त आहे.
नाहीये. हां. कॅनडा, चीन, हां, चीन, युनियन. हां. हां. ओके. त्या तुलनेमध्ये भारताचा वाटा
आणि त्याचा अर्थ भारताकडे लक्ष असं नाही असं नाही, पण कम्पॅरिझनमध्ये त्यांच्यापेक्षा कमी आहे.
हां हां कमी आहे.
पण भारताच्या तिथल्या राहणीमुळे आणि भारतीय लोकांच्या तिथल्या प्रोडक्टिव्हिटीमध्ये obviously we get recognized.
Okay. Comparison आपण जर केलं तर या टेरिफच्या विषयामध्ये भारताचा वाटा कमी आहे असं इतर देशांच्या तुलनेत म्हटलं जातं, परंतु तरीसुद्धा भारत त्यांना किती महत्त्वाचा वाटतो आणि त्या बाबतीत ते सॉफ्ट स्टान्स घेऊ शकतात का पुढच्या काळात?
व बरोबर आहे. काही काही सेक्टर्समध्ये भारताला इग्नोर करणं हे इम्पॉसिबल आहे, कारण भारताची contribution information technology, computer science, educational field, medical field, त्याच्यामध्ये सबस्टॅन्शियल कॉन्ट्रीब्युशन आहे इंडियन्स इन अमेरिका आणि त्यामुळे इग्नोर करणं शक्यच नाही.
हां. correct.
पण अगेन ट्रेड जर बघितली तर इग्नोर करतात, पण करेक्ट, पण इंडियन लोकांचं एक्झिस्टन्स ते अभिजात हे करतात.
तर ते ती पर्सेंटेजमध्ये कमी आहे. ओके. आता अजून एक नवा मुद्दा येतो तो म्हणजे Elon Musk यांच्यासारखी लोक प्रशासनामध्ये येत आहेत, तर त्याचा काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
Elon Musk प्रशासनामध्ये येणं हे जितकं जोरात आलं तितकं जोरात कमी पण होईल. कारण आता बऱ्याच पॉलिटिशियन्स इन्क्लुडेड बऱ्याच लोकांना कळत चाललं आहे की हा माणूस खूप ॲक्टिव्ह आहे आणि खूप इंटरफिअरन्स करतो आहे आणि ट्रम्पचा जो किती मित्र असला तरी त्याचा दबाव आता कमी होईल, असं माझं प्रेडिक्शन आहे.
ओके.
म्हणजे
हो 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 हो. पूर्वीचे ट्रम्प आणि आताचे ट्रम्प याच्यामध्ये काय फरक दिसतो?
व मेजर फरक दिसतो. पूर्वीचा ट्रम्प हा जास्त फ्लेक्सिबल होता, म्हणजे ॲडवायझर्सना ऐकत होता.
ओके.
इथे त्याची कन्व्हिक्शन जास्त आहे, त्याचे आत्मविश्वास त्याचा इतका मोठ्या थराला पोचलेला आहे की त्याला असं वाटतं की मी काहीच चूक करणार नाही, majority of Americans are with me.
हां.
आणि ॲज अ सेड ते म्हणतात मला गॉडनी पाठवलं इथे.
<laughs> महत्त्वाचा मुद्दा जगात चर्चेला जातोय तो म्हणजे मंदीचं सावट. तर आपण दिवाळीच्या वेळेस सुद्धा बोललो होतो या विषयावरती की जगात एकूण मंदीचं चित्र आहे, त्या बॅकग्राऊंडवरती भारताला पण एक संधी आहे. तर अमेरिकेत खरीच परिस्थिती काय आहे? कारण असं सांगितलं जातं की तिथला नेहमीच जो एम्प्लॉयमेंट डेटा असतो, GDPचे नंबर्स असतात, इन्फ्लेशन रेट असतो, ह्याच्याबद्दल नेहमीच चर्चा होते. अमेरिकेत महागाई पण भरपूर आहे. तर खरं चित्र तिथलं आता काय आहे आणि एम्प्लॉयमेंट डेटा काय सांगतो?
खरं चित्र असं आहे की आत्ता fear, low expectations, high cost of living आणि हे इम्पोर्टचं सगळं नाटक जे चाललं आहे त्याच्या पुढे आता काय होणार हे अँटिसिपेशन, हे सगळं नेगेटिव्ह आहे.
Okay.
Expectations are negative, anticipation, म्हणून सध्या खूप केऑस आहे.
हां.
आणि म्हणून गेले एक महिना अमेरिकेचं शेअर मार्केट चांगलंच कोसळत चाललं आहे. कालसुद्धा कोसळलं परत. आणि इन जनरल ते रिट्रेंचमेंट इतकं आहे की इवन ट्रम्पच्या लक्षात आलं आहे ते. आणि ट्रम्प म्हणला की हे small term loss, small pain is necessary for a long term gain. आणि
हो, येस. ह्याच्याने एक Trade War सुरू होईल आणि ह्याचा इम्पॅक्ट किती काळ राहील असं वाटतं तुम्हाला?
व Trade War ऑलरेडी सुरू झालं आहे आणि त्याचा इम्पॅक्ट किती राहील हे प्रेडिक्ट करणं जरा अवघड आहे.
हां, करेक्ट.
पण फ्युचर लोकांचे कितपत स्पर्धा होती याच्यामध्ये त्याच्यावर खूप डिसाईड केलं जाईल. ही जर स्पर्धा आणखी तशीच होत राहिली तर सगळ्या जगाला त्याचा प्राईस द्यायला लागणार आहे. ते it's very hard.
Okay okay.
We म्हणजे I am not a good predictor, nobody is a good predictor. पण आत्ता चाललेल्या डायरेक्शनमध्ये we don't see anything positive in it.
Okay. चर्चा अशी असते की चीनबद्दल खूप चर्चा असते की चीन हा अमेरिकेला थोडासा काही टफ फाईट देऊ शकतो का भविष्यामध्ये? तर अशा पद्धतीने जेव्हा चर्चा होत असते तेव्हा अमेरिकेची ताकद आणि बाकी कोण त्यांना टक्कर देऊ शकतं किंवा आव्हान देऊ शकतं यांची ताकद, ह्या सगळ्यांचा वेगवेगळ्या घटकांच्या आधारे जर अंदाज घेतला आपण किंवा तुलनात्मक भाग बघितला तर तुम्हाला काय चित्र दिसतं की असं काही भविष्यात होऊ शकतं का? किंवा अमेरिकेच्या डॉलरविषयी पण बरीच चर्चा असते, ह्या दोन बॅकग्राऊंडवरती तुम्हाला काय वाटतं?
नंबर वन की अमेरिकेचे ॲडव्हर्सरीज एकत्र येणारे नाही आहेत. रशिया आणि चीनमध्ये काही एवढं चांगलं नाही आहे आणि ते मेजर ॲडव्हर्सरीज आहेत. आणि काय प्रॉबेबली होईल ह्याचा हे की मित्रराष्ट्र प्रॉबेबली अमेरिकेवर रागवायला लागतील. उत्तम उदाहरणं म्हणजे कॅनडा, मेक्सिको आणि EU, UK ही लोक ओपनली आता क्रिटिसाइज करायला लागले आहेत ट्रम्पला.
मेक्सिको.
जेव्हा ते युनिफॉर्म होतील तेव्हा असं युनिफॉर्म आणि युनायटेड ऑब्जेक्शन्स पॉसिबल आहे.
हां. ओके.
पण अदरवाईज अमेरिकेच्या डॉमिनेशनला कोणी नाही चॅलेंज करू शकत.
जरी असं चित्र म्हटलं जातं की काय मंदीचं वातावरण आहे किंवा इन्फ्लेशन अमुक तमुक, हे जरी घटक घेतले तरी तुम्ही कंपॅरिझन म्हणून काय सांगू शकाल की अमेरिकेची ही ताकद एवढी मोठी की त्याला जवळपास जायला बाकीच्या देशांना खूप दिवस लागू शकतात?
त्याचं मेन कारण इकॉनॉमिक पॉवर. अमेरिका 25% वर्ल्डच्या GDP produce करतो. अमेरिकेकडे मिलिटरी पॉवर आहे, अमेरिकेकडे टेक्नॉलॉजी आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंटची पॉवर आहे, इंटेलेक्च्युअल्सची पॉवर आहे. तर त्यामुळे अमेरिकेची पॉवर रिप्लेस करणं हे ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे.
ओके. या बॅकग्राऊंडवरती मला असं एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा वाटतो की जर अशी परिस्थिती असेल तर कोणती सेक्टर बाहेरच्या देशांना, विशेषतः भारतासारख्या देशांना लुक्रेटिव्ह वाटू शकतात?
एक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, AI, त्याला आता कुठनं इथून चालना मिळणार आहे आणि इथून कुठनं डायरेक्शन्स मिळणार आहे ते कोणालाच माहीत नाही. एक मात्र गोष्ट खरी आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपले डिसिजन मेकिंग डॉमिनेट करेल आणि त्यामध्ये आपण जर लीड घेतलं तर त्याच्यामध्ये खूप फायदा आहे.
Okay.
Energy substitution is another one.
हं, हं.
Electric car, wind power, solar power, त्याच्यामध्ये एनर्जी सोर्सेस, त्यामुळे एनर्जी सगळ्यांनाच लागते आणि जर आपण जर नवीन प्रकारचे हे उपलब्ध केले energy sources, there is lot of future in there, and there is future in some unknown areas which we don't know yet, because that's what happens in the world.
हं. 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 Okay. Okay. Narendra Modi पंतप्रधान 2014मध्ये झाले, त्यानंतरची ही पुढची 10 वर्ष आणि जेव्हा मोदी तिथं आल्यानंतरचा त्यांना मिळणारा प्रतिसाद, ह्या नेतृत्व बदलाच्याकडं किंवा नेतृत्व बदलाकडं तुम्ही कसं बघता?
मग आम्ही मोदींकडे भारतीय अमेरिकेतले नेहमीच आदराने बघतात.
ओके.
त्याचं मेन कारण मोदी आहे आणि म्हणजे he deserves all that respect, कारण ते फार व्हेरी हार्डवर्किंग आहेत, ते बोलतात चांगले आणि ते चेंजेस पटपट करू शकतात, ॲटलिस्ट चेंजेस जे BJPला हवेत ते, आणि त्या ॲक्टिव्हिटी मुळे त्यांचं वागणं हे फार इम्प्रेसिव्ह आहे.
Okay, thank you sir, धन्यवाद.
Very good, thank you,
खूप सरांनी, कुलकर्णी सरांनी आज खूप आपल्याला चांगले इनपुट्स दिले. आपण भारतात बसून अमेरिकेविषयी बरीच चर्चा ऐकत असतो, पण आज प्रत्यक्ष आपल्याला जे तिथं 5 दशकं जवळजवळ राहत आहेत त्यांच्याकडून आज आपल्याला ही अगदी आतल्या गोटातली म्हणता येईल तशा पद्धतीची तिथं बसलेली ग्राउंड रियालिटी आपल्याला ऐकायला मिळाली, समजून घेता आली. तिथं बसून ते भारताकडं कसं बघतायत, भारतातल्या विद्यार्थ्यांना तिथं कशी संधी आहे शिक्षणामध्ये, कारण ते स्वतः शिक्षण क्षेत्रामध्ये इतकी वर्ष आहेत. असे खूप चांगले इनपुट्स आज आपल्याला ऐकायला मिळाले. मी कुलकर्णी सरांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आभार मानतो की त्यांनी आज एवढा वेळ काढून ते आज आपल्यासाठी उपलब्ध झाले. सर धन्यवाद. सकाळ मीडिया ग्रुपतर्फे तुमचं पुन्हा एकदा मी आभार मानतो.
thank you very much.